मटेरियल काढू शकतो हाताने. पडला खड्डा पाण्याने काय हा हाताने, म्हणजे मी काय म्हणतो हाताने.
पाण्याने तर सहज निघणार. निघून जाणार तो हे बघा, इथल्या आहे अशा दगडी कोसळत आहेत.
ह्या मटेरियल हाताने निघतंय हो, असं हाताने मी खड्डा पाडू शकतो. काय राहणार आहे हाताने.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरचं काम बोगस सुरू आहे. रायगडवर सुरू असलेल्या कामाचा दर्जा अजिबात नाही. जवळपास 606 कोटी रुपये मंजूर या सगळ्या कामांसाठी झाले, त्याचा चुराडा होताना पाहायला मिळतो आहे.
बांधकामासाठी टिकाव म्हणून आतलं मटेरियल, आतलं, मग आतल्या मटेरियलची अशी अवस्था कशी असू शकते? आमचा एकच विचार नाही इथल्या अधिकाऱ्यांना की हे कोणत्या पद्धतीने तुम्ही हे कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घेतलं. काढू तेवढं मटेरियल सिमेंटपेक्षा मजबूत पाहिजे म्हणून हे मटेरियल वापरलेलं आहे ना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सुहास मोरे यांनी फेसबुकवरती काही व्हिडिओ शेअर केले. रायगड किल्ल्यावरती जे काम सुरू आहे तर ते काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर त्याच्यासोबत त्यांनी काही व्हिडिओ सुद्धा शेअर केले आहे. त्या व्हिडिओमध्ये कामाचा जो दर्जा आहे तर तो दर्जा त्यांनी दाखवल्याचं पाहायला मिळतंय. रायगड किल्ल्यावरती जे काम चालू आहे तर ते सिमेंट न वापरता चांगलं त्याच्यापेक्षा उत्कृष्ट काम कसं करता येईल याच्यासाठी खरं तर तिथं काम सुरू आहे आणि या कामासाठी जवळपास 600 कोटीपेक्षाही जास्त निधी मंजूर झाला होता. रायगड प्राधिकरणाच्या मार्फत हे काम खरं तर सुरू आहे आणि रायगड सुशोभीकरण व्हावं, रायगड सुंदर दिसावा याच्यासाठी एवढे सगळे पैसे इथं घातले जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला कामाचा जो काही दर्जा आहे या दर्जावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. सुहास मोरे हे एक शिवभक्त आहेत आणि त्यांनी रायगडवरच्या या कामाचे काही व्हिडिओज बनवून खरं तर सोशल मीडियावरती शेअर केल्याचं पाहायला मिळतंय. जे मटेरियल वापरलं गेलं आहे दगडांमध्ये तर ते मटेरियल दर्जाही नसल्याचं पाहायला मिळतं आहे. हाताने ते उकरता येतं, एवढंच नाही तर ते कसल्याही पद्धतीनं चिऱ्यांना पकडत नाही. मग हे मटेरियल किंवा हे जे काही बांधकाम आहे तर किती दिवस टिकेल याच्यावरतीच खरं तर शंका उपस्थित होताना पाहायला मिळते आहे. एवढंच नाही तर सुहास मोरे यांनी 50% रक्कम जी आहे तर ती अधिकारी आणि ठेकेदारांच्या खिशात जात असल्याचा गंभीर आरोप सुद्धा त्यांच्या फेसबुक पोस्टमधून केल्याचं पाहायला मिळतो आहे. रायगड छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी उभा केला होता, मात्र आजही तिथले दगड जे आहेत ताठ मानेने उभा आहेत. हिरोजी इंदलकर या इंजिनियरनं हा गड उभा केल्याचं खरं तर इतिहासात संदर्भ पाहायला मिळतात. मात्र आज जे काम चालू आहे रायगड सुशोभीकरणाच्या निमित्तानं 600 कोटी जे आहे तर एवढी रक्कम या सगळ्या कामासाठी वापरली जाणार आहे. मात्र जो कामाचा दर्जा आहे तर दर्जावरती खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. प्रत्येक शिवभक्तांनी जाऊन रायगडवरचं हे काम पाहावं अशा पद्धतीनं सुहास मोरे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये सुद्धा सांगितलं आहे. रायगड आणि आता सुरू असलेलं रायगडवरतीचं जे काम आहे नक्की रायगड सुशोभित दिसण्यासाठी आहे की ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी आहे असा सवालच थेट सुहास मोरे यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतो आहे. मात्र जे काम आहे, कामाचे जे व्हिडिओ आहेत तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं हे काम आहे हे दाखवण्याचं काम या शिवभक्तांना केल्याचं पाहायला मिळतोय. हा गंभीर आरोप आहे आणि छत्रपती shivaji maharaj अखंड महाराष्ट्राचं दैवत आहे, त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रायगड आहे तर त्या रायगडवरचं जे काम आहे तर ते काम तितक्याच ताकदीचं असावं, तितकंच दर्जाचं असावं. मात्र हा दर्जा या व्हिडिओतनं तरी सध्या पाहायला मिळत नाहीये. व्हिडिओमध्ये हा जे मटेरियल वापरलं गेलेलं आहे तर ते हातानं चुरगळून टाकलं जातंय. दोन चिऱ्यामधलं जे मटेरियल आहे तर ते हातानं काढलं जातंय. एवढंच नाही तर एका लातेमध्ये जे बांधकामात बांधलेले चिरे आहेत तर ते सुद्धा खाली पडताना पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यामुळं जे काम आहे रायगडवरचं तर त्या कामावरतीच प्रश्नचिन्ह उभं केल्याचं पाहायला मिळत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.